तुम्हाला.
एक नंबर. मी पूर्ण मार्केट फिरलो, जबरदस्त आहे. प्रत्येक व्हरायटी भेटेल खेकड्याची, गावचा खेकडा पण, समुद्राचा खेकडा पण.
साईज बघा कसली मोठी आहे.
साईज बघा, मावशी सारखी साईज.
मावशी पण तशीच आहे बघा. दाखव मावशी कशी आहे. काकू कवड्याची गेली आहे? किती घेतलं ते? हा 200 रुपये. किती होते हे? बघा 200 रुपयाच्या 7 घेतलं. मोठी साईज आहे.
ए मामा,
बोट बीट धराचा.
ए
तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज स्पेशली आले माहिती आहे, म्हणजे आपण आता मार्केट मच्छी मार्केट बरेच बघितलेत, फिरलो आपण बऱ्याच ठिकाणी, पण स्पेशली खेकड्यांचा मच्छी मार्केट बघण्यासाठी आज आपण आलोय. आणि तो खेकड्याचा मच्छी मार्केट स्पेशली कुठे भरतो तो म्हणजे कल्याणला. तर आज कल्याण साईडला आलोय तुमच्यासाठी पूर्ण ट्रॅव्हल करून तुम्हाला मार्केट ब्लॉग कसा आहे दाखवावा तुम्हाला, म्हणजे कसं आहे मार्केटमध्ये काय काय बघतात, तुम्हाला खेकडी कुठली कुठली बघायला भेटणार आहे. आणि स्पेशली पावसामध्ये हा मार्केट जास्त भरतो, कारण पावसामध्ये जी चढणीची खेकडी म्हणतात, ज्याला मुठे आमच्याकडे मुठे म्हणतात, काले खेकडे असतात वेगळे, तर ते सगळे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओचा शेवटपर्यंत राहा, तुम्हाला नक्की मजा येईल. तर मंडळी समोर दिसतोय आपला स्पेशली ब्लॉगर आलाय आणि जो उल्हास दादांबरोबर नेहमी असतो सागर भाई. तर आपला सागर भाई मग कसाच भाई, बराच नाही
एकदम मजेत, एकदम मजेत.
माझं काय बोलतो आजच्या ब्लॉग बद्दल?
बघू आज मुठ्या घ्यायचे आहेत, पण सध्या इथे आपले डोंगरातले खेकडे दिसले.
डोंगरातले खेकडे बघा, ते आपल्या डोंगरावर असतात त्या बघा.
भागात वगैरे असतात.
आपण जे स्पेशली गोरे चिंबोरे बोला, गोऱ्या चिंबोऱ्या तेच आहेत ते. हे बघा इथे बघा, हे बघा गोऱ्या चिंबोऱ्या बोलतोय बघा.
घ्या घ्या गौऱ्या चिंबर.
हे टोटल किती आहेत? 1 2 3 4 5 6.
हे बघा,
कसे आहे काकू हे?
हा 600ला.
हे बघा 600 रुपयाला. कमी होईल का हे?
हा कमी होईल ना, 500ला देईल.
बघा 500ला देतील. आणि बघा हे अजून सुरुवात आहे, कल्याण स्टेशनच्या अगदी जवळ हा मेट्रोचा ब्रिजचा काम सुरू आहे आणि इथं जवळ आहे. आणि बघा सर्व भरलं. आज बुधवार आहे, मच्छीचा वार आहे, म्हणजे आपण बोलतो ना जेवणाचा आज खाण्याचा वार. आणि बघा इथे पण दिसत आहेत थोड्या मीडियम साईज मध्ये. काकू कशा आहेत हे गोरी चिंबोरी?
सगळे 800चे दोन.
हे 800ची पुरा. हे बघा हे 800ला पूर्ण. आणि ह्या बघा, आणि ह्या कशा आहेत?
800ला वाटत.
हे बघा 800ला वाटा. वा वा का खतरनाक आहे, त्याला पक्क मोठी साईज आहे.
150ला डझन आहे. किती पाहिजे?
आणि हे बघा हे दिसतात मुठे. हे बघा आपले मुठे आहेत बघा,
येऊ बाबा.
हे मुठे आपण मुठ्या खेकडा बोलतो याला. हे बघा मोठी लहान लहान मोठी लहान मोठी साईज सगळे. बघा ही बघा, हे मुठ्ठे मध्ये काकू कसे आहेत मुठ्ठे?
150ला डझन आहे.
हे बघा, 150ला डझन भर मुठ्ठे आहेत बघा. खतरनाक आहे बाई, एक नंबर दिसते. बरेच दिवसांनी मुठ्ठे बघायला आलोय आज. आणि बघा
ए मामा इकडे.
काकूकडे आपण आलोय आणि ह्या दिसतात गोऱ्या चिंबोऱ्या बघा सगळ्या. ही बघा, ही मोठी साईज आहे. वा, ही साईज बघा, मोठी साईज आहे.
ए मामा,
बोट बीट धराता.
ए मामा.
काकू कशी आहे ही? हा काकू, तर काकू काकू नाव काय तुझा?
संगीता.
आणि हे कसं आहे? हे कसं आहे हे वाला?
ए 1200.
1200ला आहे बघा.
ए मामा.
चांगली मोठी साईज आहे ही बघा. हे पक्या मोठ्या गोऱ्या चिंबोऱ्या आहेत. आणि पूर्ण तुम्हाला मार्केटभर ह्या सर्व दिसणार आहे बघा. मोठ्या आहे इथे. काकू कसे आहे?
150 रुपये डझन.
150 रुपये डझन. हे बघा मोठे. तर मंडळी एका बाजूला लोक भाव गर्दी बघा इथे, म्हणजे पब्लिक जी आहे ना ती स्पेशली इथे खेकडे घेण्यासाठी येते. हे बघा, ते जेवढे माणसं आहेत ना ते खेकडे घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर इथं लोक स्पेशली गोडे चिंबोरे ज्या म्हणतात ना त्या घ्यायसाठी येतात. तुम्हाला आता दाखवते गिरायक पण कसे आहेत ते. हे बघा, हे बघा, हे इथं गिरायकांना. काकू कवराचे गेली आहे? कितीचे घेतलं ते? हा 200 रुपये. किती होते? हे बघा, 200 रुपयाच्या 7 घेतल्यात काकूने. काकू नाव काय तुमचं? हा आता काकूने बघा 200 रुपयाचे जेवासाठी घेऊन चाललेत. आणि इथे बघा गिरायक नेहमी चालूच असतात त्यांना. हे बघा त्यांची तर पूर्ण पाटी भरलेली आहे अख्खी.
नाही नाही, मोजून घ्या, मोजून घ्या.
इकडे माल घेऊन
तर काय बघा माल आणलंय काय?
मग माल आणलाय बघ तिच्या नवऱ्याने पकडून.
बाबा
एवढा नवरा माल आणतोय तरी नवऱ्याला शिव्या देते ती.
बाबा. आणि ह्यो कसं आहे?
योग्य 1200ला सहा.
1200ला आहे. त्याला पक्की मोठी आहे बघा.
चावला
नाही बघ हे बघा बाबा साईज बघा कसली मोठी आहे.
साईज बघा, मावशी सारखी साईज.
मावशी पण तशीच आहे बघा. दाखव मावशी कशी आहे. तू बरी गेली, बत्ती बत्ती घेऊन गेलतीस काय घेऊन गेलतीस?
वीडियो करने के लिए
दिवा मोठा
दिवा गेली बघा. बाबा मोठ्या मोठे आहे बघ.
मोठा मोठा माल आहे,
बड़ा बड़ा साइज माल है।
ही बघ,
बडा बडा आहे तो. युट्यूबला चुकलं.
चालेल कैसा?
ही बघ, ही बघ काकू कशी मोठी
हाँ, एक
एक नंबर माल.
चिंबोर साईज भारी आहे. मंडळी आपण त्या बाजूला होतो, तिथून आपण जेवढे पण खेकडे वगैरे बघितले त्या बाजूने बघितले, तिथे सगळ्या बायका बसल्यात. आता ह्या बाजूला पण कोपऱ्याला आलोय बघा. इथे बघा सगळ्या पाटे बिट्यात भरून ठेवले आहेत, चावतील बिलकुल.
शायद मुठिया नहीं है मौसी, गए साल मेरे को मुठिया दिया था तुमने, मुठिया केकड़ा
हे बघा इथे सर्व साईज वेगवेगळे सगळे ठेवलेत आणि मोठे बारीक सगळे केलेत. आणि बघा इथे बघा, हे बघ ही मीडियम साईज मध्ये आहेत.
देव का तसेच देव.
हे बघा, हे बघा, अरे बाबा मोठं पण आहे बघा, कसली मोठी मोठी साईज आहे का त्यांची. काहू कैसे आहे, कैसे आहे हे, कसं नाही 1500ला साईज बघा कसली मोठी साईज आहे, तुम्हाला दाखवले बघा मोठी साईज आहे बाबा,
1500ला सहा आहेत. हे चावल चावल.
खतरनाक आहे बाई मोठी साईज. आपण हाताला चावला बिवला तर काढायला आपला काम. मार्केट भरतो कल्याणचा फिश मार्केट.
काकूकडे मोठी पण मोठी साईज आहे काकूकडे पण. काकू कसं आहे?
1500ला आहे.
1500ला 6. बाबा
3000 रुपये डझन खेकडा.
पक्की नांगी धरते यो.
देखो, अगर तुम्हारा उंगली पकड़ लिया तो भूल जाओ उंगली को.
हे बघा काकी धरते, फोटो काढून ना काकू. काकी धरते मग चिंबोरी कशी दणकी साईज आहे. बाबा बाबा. हे बघा इथे पण अरे बाबा ही बघ, ही बघ कसली मोठी आहे बघा. खरपी चिंबोरी चांगली पक्की मोठी साईज आहे. काकू कशी आहे ही? 1000 रुपये किलो बघ. तर कमी करून द्यायची बघा. माझा हात बघा आणि बाबा बघा आता पुढे ते काय ते मी हात नाही घालत तुझा. मी बघा काकूकडे काकू नाव काय तुझा? आता काकू बघा हे चिंबोऱ्या सगळ्या या मोठे मोठे दांडे आहेत सर्व, पक्की मोठी साईज आहे. ही सर्व मोठी साईज वाले दांडे आहेत सगळे. हे बघ. आणि कल्याण फिश मार्केटला आलो होतो. एक अशी व्यक्ती भेटले ना बाबा बाबा, म्हणजे लोक त्यांना इंस्टावरती बघतात, फेसबुकवर बघतात. आता मी डोळ्यांनी बघते बघा आपले स्पेशल काय कांदा लवर.
कांदा
मग आम्हाला तुम्हाला कसा एक्सपिरियन्स वाटला या मार्केट बद्दल? तुम्हाला
एक नंबर. मी पूर्ण मार्केट फिरलो, जबरदस्त आहे. प्रत्येक व्हरायटी भेटेल खेकड्याची. गावचा खेकडा पण, समुद्राचा खेकडा पण, प्लस मच्छी, चिकन, बटेर, मटन, मटन पाया, मुंडी सगळं भेटेल.
मोठे मोठे
काय भाई मस्त.
आता हे जे सांगितले ते आपण पुढच्या ब्लॉग मध्ये येणार आहेत, पण आपण आता स्पेशली खेकड्यांचे बघितलेत. मग खेकडे तुम्ही बनवायला नेलेत घरी?
खेकडे आता न्यायचा प्लॅन चालू आहे. बघितलेत, मोठ्या साईडला काढून ठेवा लावलेत, ते आता फिक्स करून न्यायचे.
न्यायचा प्लॅन चालू आहे. म्हणजे मोठे, अच्छा मोठे, बाबा बाबा बाबा.
मोठे मोठे आम्हाला लागते 1-2 किलोचे खेकडे.
तर चला आज बघूया आपल्यासोबत दादा पण आहेत, ह्यांचे पण आपण पाठीपाठी ह्यांच्यावर जाणार आपण बघणार आहोत. तर चला आजची व्हिडिओ आपण आता इथे एंड करतो. तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि दादांचा चॅनलचा लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही बघा तिकडे नंतर व्हिडिओ जाऊन चेक करा. आता चला असंच भेटून नवीन व्हिडिओ, पण तुमची काळजी घ्या. Bye bye.